मित्रांनो नमस्कार माझी लाडकी बहीण माझा लडका भाऊ या दोन मोठ्या योजनांच्या यशानंतर आता राज्य सरकारने लडका शेतकरी या योजनेचीही घोषणा केली आहे आपलं सरकार चांगल्या जॅकेट आहे चांगल्या भावना चांगल्या योजना करणारं सरकार आहे आणि खरं म्हणजे आधीच सरकार म्हणजे काय काय करायचं माहित नाही टेंडरचं रॅकेट करायचं बा पॅकेज घ्यायचं पण आमच्या सरकारचं काम म्हणजे शेतकऱ्यांच्या आमच्या सरकारचं एकच धोरण आहे कष्टकरी वारकरी आणि सुखी शेतकरी अशा प्रकारचं धोरण आपण राबवतोय आणि म्हणून मी आज एवढं सांगतो मी आपल्याला एवढं सांगतो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आली अन्नपूर्णा योजना आली लाडका भाऊ योजना आल्या आता आज तुम्हाला देतोय घोषणा आता आमचा लाडका शेतकरी योजना आम्ही आहोत आणि सर्व बहिणी लाडक्या झाल्या भाऊ लाडक्या झाले आता माझा शेतकरी देखील लाडका शेतकरी ही योजना धनंजय काय अकाउंट मध्ये तुमच्या बघा दोन हजार रुपये आले का बघा जरा मोबाईल वर बघा आले काय बघा हे सरकारचं काम आम्ही बटन दबाया पैसे डायरेक्ट अकाउंट मध्ये हे सरकारचं काम आहे त्यामुळे माझ्या शेतकरी बांधवानो बहिणींनो माझ्या बहिणींना पण वाटलं नव्हतं बटन दाबल्यावर पैसे येतील तिकडे बटन दाबाय अगोदर दिले पैसे चौदा तारखेपासून पैसे यायला लागले पैसे यायला लागले विरोधक बोलले काढा पैसे आहेत का बघा फक्त आकडे आले का बघा माझ्या बहिणी बँकेत गेल्या पैसे काढले खरेदी केली आपल्या मुलांसाठी केली आपल्या परिवारासाठी केली शेवटी अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोण काम करत असे तर माझ्या महिला बहिणी करत असतील माझ्या बहिणी करत असतील कारण परिवार कसा चालवायचा कशी काटकसर करायची त्यांच्या पेक्षा दुसरा कोणी समजू शकत माझे भाऊ इकडे बसलेले आपण सगळे बाहेर असतो पण घर चालवणारी आपली भगिनी असते बहीण असते आणि म्हणून हे पैसे अर्थव्यवस्थेत येतील अर्थव्यवस्थेला चालना मिळेल खरेदी होईल विक्री होईल अर्थव्यवस्था बलवान होईल आणि म्हणून मोदीजीने सांगितलंय हे महिला सक्षम तर देश सक्षम आत्मनिर्भर आणि महिलांचा सन्मान तर देशाचा सन्मान आणि म्हणून महिलांना सक्षम केला तर देश पुढे जाईल आपला देश अर्थ महासत्ता आर्थिक महासत्तेकडे नेण्याचं स्वप्न मोदीजींचं आहे आणि म्हणून अकराव्या नंबर पाचव्या नंबरला आपण आलो आणि आता मोदीजींचं स्वप्न आहे की जगामध्ये नंबर ला आला पाहिजे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रात देखील एक ट्रिलियन डॉलर आपलं आपलं स्वप्न आहे आपला गोल आहे तो अचीव करण्यासाठी अशा योजना या योजना कामी येतील